हा रोहन आपण पाहतोय. आपण दोन्ही संघाच्या जर आपण गणवेश पाहिला, जर्सी पाहिल्या तर लाल आणि पांढऱ्या रंगाचा समावेश त्या ठिकाणी केलेला आहे. लाल रंग हा क्रांतीचा आहे, सफेद रंग हा शांतीचा आहे. आणि सुंदर अमोल, खूप सुंदर अमोलला आपण नेहमीच पाहत असतो. अमोलची एक भूमिका, पहिलाच गुण आपल्या खात्यामध्ये. समित पाटील आपल्यासाठी आकाशजी तांडेल यांच्याकडून जर आपण एक गुण मिळवला तर आपल्यासाठी 200 रुपयांचे बक्षीस आहे, याची देखील आपण नोंद घ्या. इथे वैश्वी संघ मात्र आक्रमक होतोय. हर्षद हा देखील खूप एक चांगला मध्यरक्षक म्हणून वैश्वी संघाची त्या ठिकाणी सेवा करत असताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा
जरा गॅप दे ना.
अनुराग सिंग, अनुराग किती मोठा आणि लांबलचक या ठिकाणी आपण नाव पाहतोय.
मोबाईल घरी आहे. अरे मोबाईल विसरून आलो मी. गाडी पासून गेली.
इतकीच लांबलचक त्या ठिकाणी गुणवत्ता देखील ठासून भरलेली आपण बघतोय. हो हो, क्या बात, जबरदस्त. टाळ्यांच्या गडगडाटामध्ये वेश्वी संघाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रोत्साहित करण्याचं काम हे मायबाप रसिक प्रेक्षक वर्गाच्या माध्यमातून होतोय. मित्रांनो, हीच कबड्डीची कमाई आहे.
तो पोरगा
आपण नक्कीच आपलं नाव आणि आपलं कर्मच आपण घेऊन जात असतो मित्रांनो, आणि तेच देखील तितकंच महत्वाचं आहे, कारण आपला नावलौकिक आपण खेळाच्या माध्यमातून या ठिकाणी वाढवत असतो. कारण निश्चितपणे इथे खूप महत्वाचं आहे नाव,
हा
मग ते आपलं असेल नाव किंवा गावाचं असेल नाव.
तुम्ही ते गाडीवर फिरणार होती.
आणि ह्या माध्यमातून पुन्हा एकदा अनुराग सिंग, क्या बात है. एक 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 गुण करत खऱ्या अर्थानं आपल्या संघाची या अर्थात त्या ठिकाणी आकाशजी तांडेल यांच्याकडून 100 रुपये 200 रुपयांचं बक्षीस आहे एका गुणासाठी. मग कितीही गुण घ्या, 200 रुपये बक्षीस मात्र आपल्याला मिळणार. हो हो, पुन्हा एकदा तीच गुणवत्ता अमोल नलावडे, आपल्या अनुभवाचा फायदा अमोल नलावडे याला मात्र नक्कीच होतोय. पहा ना, एक एक गुण करत खऱ्या अर्थानं आपल्या संघाला उंच उंच शिखरावर घेऊन जाण्याचा प्रयत्न मात्र करतोय. आणि ही वैश्विक संघ नाबाद या ठिकाणी एका लोणाचा बोजा अर्थातच प्रतिस्पर्धी संघावर देण्याचं मात्र एक मर्दुमकी, एक मात्र खूप मोठा पराक्रम या ठिकाणी वैश्विक संघाच्या बाजूने होतोय. हो हो, पुन्हा एकदा क्या बात, जबरदस्त. इथे नव्हे तर तिथे, तिथे नव्हे तर तिथे, तिथे नव्हे तर इथे, असं मात्र सातत्यानं या ठिकाणी 0-10
सगळा इथला नेवायचं आम्हाला.
दशकामध्ये गुणात संख्या गेलेली आहे.
आता मात्र पुन्हा एकदा अनुराग सिंग. लहरों से डरकर नैया पार नहीं होती, हिम्मत वालों की कभी हार नहीं होती. आता मात्र स्मित म्हात्रे हा देखील एक लकी पॉइंटर आहे. आपल्या संघाला ज्या ज्या वेळेला गरज असते त्या त्या वेळेला ती गरज भागवण्याचं काम हे स्मितच्या माध्यमातून नेहमीच आपण होत असताना पाहिलं. आता मात्र स्मितला पुन्हा बादशाह म्हणून खऱ्या अर्थानं या रायगड जिल्ह्यामध्ये आपला गुणगौरव वाढवणारा खेळाडू म्हणजेच अनुराग सिंग. कबड्डीमध्ये खऱ्या अर्थानं आज देखील सिंगनं किंग होण्याचा प्रयत्न मात्र केला आहे. उंच उंच शिखरावर आपल्या संघाला घेऊन जाण्याचा प्रयत्न मात्र अनुराग सिंगचा आहे. आपलं देखील तेवढंच सहकार्य आपल्या संघाचा आहे. ज्या वेळेला पगडीचा गरज भासते त्यावेळेला अमोल सारखा खेळाडू त्या ठिकाणी स्वतः पुढे उभा होतो आणि आपला खेळ त्या ठिकाणी प्रदर्शित करतो. हर्षद सारखा खेळाडू पुढे होतो, आपल्या कलेचं प्रदर्शन मांडतो. पुन्हा एकदा इथे स्मित, आपल्या संघाला मात्र काही गुणांची आवश्यकता आहे. ही आवश्यकता भरून काढण्याचं काम हे स्मितच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाणार काय? आताच म्हटलं होतं की लाल आणि पांढऱ्या रंगानं या ठिकाणी निर्माण झालेली ही जर्सी आहे. मग ज्या वेळेला गरज पडली त्यावेळेला क्रांती घडवायची आणि मग ज्या वेळेला गरज नसेल त्यावेळेला शांती घडवायची. हे दोनही गुण ह्या दोन्ही संघांच्या खेळाडूंकडे असताना आता मात्र पुढे सरसावलाय तो म्हणजेच वैश्वी संघ ओमकार.
कुठे काल त्याची 4-4 वाजता तू लवकर पकडते मग काल.
शांततामय वातावरण आहे.
नंतर
सकाळचा प्रहारामध्ये हा सर्वसामान्य जीवनामधला ताण नाही आहे, कारण सर्वसामान्य जीवनामधला ताण घालवण्यासाठी आपण अशा क्रीडा स्पर्धांचं आयोजन करत असतो आणि आपण हा ताण ह्या खेळांच्या माध्यमातून बाहेर टाकत असतो.
पळून आला.
स्मित चढाईसाठी आता मात्र सिंगल पॉइंट या ठिकाणी आपल्या संघाची मात्र या ठिकाणी एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय स्मित. आशेचं किरण या ठिकाणी स्मितच्या माध्यमातून खूप मोठी लढाई अजून जिंकायची आहे. पुन्हा एकदा अनुराग सिंग, आपल्या पायांमधील चलाखीचा जर आपण विचार केला की अनुराग सिंग हे कशा पद्धतीनं या ठिकाणी आक्रमण करत आहेत.
हा?
रोहन
ते कोणाला होते तो नाही गेला.
रोहन चढाईसाठी येतोय. एक नामांकित चढाई बहादरांच्या यादीमध्ये रोहनला देखील आपण पाहतोय.
बोनस, अर्थात आपल्या संघासाठी बोनस मात्र रोहननं मिळवला. पुन्हा एकदा चढाईचा बादशाह अनुराग सिंग. 2-14 असा गुणफलक या ठिकाणी आपण लागलेला पाहतोय. आता मात्र पुन्हा येणार की थांबणार, पुन्हा येणार की थांबणार? थांबा तुम्ही, प्लीज मागे व्हा ना, प्लीज मागे व्हा.
रातभर त्या करून त्या ग्राउंड बनवायचं, सकाळी 8-9 वाजता ग्राउंड ग्राउंड झालं ते झालं. ग्राउंड करून रश्या लावल्यात नाही काय.
चढाईसाठी पुन्हा एकदा रोहन येतोय. आपल्या संघाचा अनुराग सिंग मात्र मैदानाच्या बाहेर असताना ए लाईनमन साहेब ना मागे दोन्ही संघाने ठरवलेलं आहे. स्वतःचा मार्ग स्वतःला निर्माण करायचा आहे. मग रस्त्यामध्ये जे काही असेल त्याला पार करत आपल्याला उचित ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे. ध्येय मात्र निश्चित आहे, अंतिम चषक. मात्र हे ध्येय साध्य करत असताना अनेक संकटांना सामोरे जावं लागणार आहे. मग या संकटांना बाजूला करण्यासाठी हिंमत तर वापरावीच लागणार आहे, तरच किंमत आपल्याला मिळणार आहे. पुन्हा एकदा 14-4 या ठिकाणी सुचणार. कोणी इशारा करायचा नाहीये, ही इशारा करण्याची वेळ नाहीये.
रोहन रेडवरती आला. जर्सी नंबर 03 रोहन पहिल्याच रेडवरती पहिल्या हाफमध्ये बाद झाला आणि त्यानंतर संघ बॅकफुटवरती, परंतु याही वेळेला डिफेन्स झालेला आहे. रोहनला बराच वेळ कोर्टच्या बाहेर ठेवला जातोय. या संपूर्ण मॅच मध्ये रोहनवरती डिफेन्स केला जातोय. सुमितनी जर पकड केली, डिफेन्स केला तर आकाश तांडेल यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आहे. सुमितसाठी हे पारितोषिक लावलंय. समीर हिरवेवरती आक्रमण केलंय, टोटलचा प्रयत्न केलाय. समीर हिरवे या मॅच मध्ये पुन्हा एकदा दावा ठोकलेला आहे समीर वरती. सुमितसाठी पारितोषिक आलेलं आहे या ठिकाणी 200 रुपयाचं पारितोषिक असेल सुमितसाठी. यावेळेला मात्र सुमित रेड करतोय, वेगवान रेड होती परंतु त्यावरती त्याला पॉइंट मिळत नाहीये.
शेवटची रमेश सर 5 मिनिटं सांगितले का? ओके, सामना संपायला शेवटची 5 मिनिटं आहेत. गुणफलक आपल्या डोळ्यासमोर. ओ हो, हीच ती खरी खेळी. आता मात्र अडथळा मागे गेले. 2 गुण मात्र मिळालेत धेरंड संघासाठी.
येतोय सुमित पाटील 6च्या डिफेन्समध्ये. आकाश तांडेल यांच्याकडून पुन्हा एकदा 200 रुपयाचं पारितोषिक. एक पॉईंट जर त्यांनी मिळवला तरी 200 रुपयाचं पारितोषिक आकाश तांडेल. प्रवीणजी म्हात्रे आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सन्माननीय प्रवीणजी म्हात्रे यांचं आगमन होत आहे या खेळाडूमध्ये, परंतु सुमितला सुद्धा या ठिकाणी डिफेन्स केलेला आहे. जबरदस्त डिफेन्स आज वेश्वी संघाचं या मॅच मध्ये. मनीषचा डिफेन्स आपण बघितला तर खूप चांगला झालेला आहे या मॅच मध्ये. मनीष वेश्वी संघाचा हा डिफेंडर्स आपण बघतोय. प्रवीण म्हात्रे आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आता या ठिकाणी देणगी उपलब्ध झालेली आहे. स्वर्गीय खंडू तुकाराम म्हात्रे पेझारी ढोलपाडा यांच्या वतीने त्यांचे नातू श्री प्रवीण गोपाल म्हात्रे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून 2222 रुपयाची देणगी या ठिकाणी आलेली आहे. टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. स्वर्गीय खंडू तुकाराम म्हात्रे पेझारी ढोलपाडा यांचा नातू अर्थात श्री प्रवीण गोपाल म्हात्रे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून 2222 रुपयाची देणगी आज प्राप्त होते. खूप खूप धन्यवाद. 22-7 असा फरक आपण बघतो. फायनलचा मॅच पूर्णपणे वेश्वी संघाच्या बाजूला झुकलेला आहे. तर दर्पण पाटील यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते सन्माननीय प्रवीण गोपाल म्हात्रे सामाजिक कार्यकर्ते यांचं स्वागत आणि सन्मान घ्यायचा आहे, ज्यांच्या माध्यमातून तब्बल 2 सन्मान केला जातोय. अजिंक्य पदावरती शिक्कामोर्तब होण्यासाठी काही क्षण शिल्लक आहेत. या मॅच मधून अत्यंत जबरदस्त फायनलचा मॅच एकतर्फी.